मित्रांनो, माझ्या शॉर्ट राईडमध्ये तुमचं सरस स्वागत आहे. आज आपण या रोडला बघा, आता समोर जो रोड आहे या रोडला आपण राईड करणार आहे. कारण या रोडची पण राईड आपली राहिली होती आणि तुम्हाला रोड हा एक्सपोज करायचा होता, म्हणून बोललो चला आपण या रोडला राईड करूया. बघा, हा क्राऊन तलोजा बायपास रोड आहे मित्र. म्हणजे इथून पनवेलला डायरेक्ट एअरपोर्टला पण जाऊ शकतो आपण, तो रोड आहे. भरपूर असं अजून स्पेस वाढवत चालू आहे. इकडं पण माडाच्या कॉलनी बनतात या साईडला. आणि इथं मोठे गोदरेजचं असं एक शोरूम आहे, सॉरी गोदरेजचं नाही आहे, बेड वगैरे आपण घेतो त्या ते त्याचं रो शोरूम आहे मोठा ते. आणि हा रस्ता पण आता काम चालू आहे त्याचं रा राईट साईडला, कारण थोडे रुंदीकरण वाढवते, कारण इथं रात्रीचे खूप ट्रॅफिक होत असते त्याच्यामुळं. मित्र बघा, हे असं भरपूर असं हे बघा, इकडं पण जिम आहे अशी. आणि हे गुरुदेव मार्ट वगैरे असं डीमार्टसारखंच एक दुकान आहे, खूप मोठं फेमस आहे इकडं. हे बघा, आणि हे बघा राईट साईडला बघा चालू काम आहे, कारण खूप ट्रॅफिक होतं त्याच्यामुळं. आणि हा पनवेलला पण जातो मित्रावर रस्ता बघा.